नमस्कार, मी Nawal Shinde. आज आपण उघडतोय आपल्या आत झोपलेली सायकिक ऊर्जा. ही शक्ती चमत्कार नाही, ती आहे शांत मन प्लस स्वच्छ ऊर्जा प्लस जागृत अंतःप्रज्ञा यांची फळ. कधी शब्दांशिवाय कोणाची भावना कळते किंवा मनातला विचार क्षणात वास्तवात उतरतो, तर समजा तुमची सायकिक सिस्टम जागती होत आहे. आज आपण जाणून घेऊ ती कशी सुरू होते, कोणती पहिली चिन्ह दिसतात आणि तिची खरी जागृती कशातून होते. चला सुरू करूया आपल्या अंतर्ज्ञानाच्या या गुप्त प्रवासाला.
नमस्कार आणि स्वागत आहे. आजचा आपला विषय खूप गूढ आहे, आकर्षक आहे आणि तितकंच वैयक्तिक सुद्धा. सायकिक ऊर्जा. ही ऊर्जा म्हणजे नक्की काय? काही लोकांमध्येच ती जास्त का दिसते आणि आपल्या प्रत्येकाच्या आत ती कशी जागृत होते? आज आपण Nawal Shinde यांच्या अभ्यासाच्या आधारे या विषयाचा सखोल वेध घेणार आहोत.
आणि यातली सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपण इथे कोणत्याही जादू चमत्काराबद्दल बोलत नाही आहोत. Nawal Shinde यांचा अभ्यास एक गोष्ट खूप स्पष्ट करतो की ही एक नैसर्गिक क्षमता आहे. मन, भावना आणि आपलं ऊर्जा शरीर यांच्यातील संतुलनाचा हा परिणाम आहे. हा प्रवास शक्ती मिळवण्याचा नाहीये, तर स्वतःला अधिक स्पष्टपणे ऐकण्याचा आहे.
बरोबर. चला तर मग याच मूळ प्रश्नापासून सुरुवात करूया. जेव्हा आपण सायकिक ऊर्जा हा शब्द ऐकतो, तेव्हा अनेकांना वाटतं की ही एखादी सुपर पॉवर आहे. पण शिंदे यांच्या अभ्यासानुसार याचं मूळ स्वरूप काय आहे?
याची व्याख्या खूप सोपी आहे, पण तितकीच खोल आहे. सायकिक ऊर्जा म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर आपलं मन, आपल्या भावना, आपली चेतना आणि आपलं ऊर्जा शरीर या सगळ्यांचा एक सूक्ष्म सिंक्रोनायझेशन आहे. जेव्हा आपल्या डोक्यातला विचारांचा गोंधळ कमी होतो, भावना स्थिर होतात, तेव्हा ही क्षमता नैसर्गिकरित्या उघडू लागते. Aura Reading च्या अनुभवातून एक गोष्ट अगदी स्पष्ट दिसते की ज्या व्यक्तीचा ऑरा शांत आणि भावना संतुलित असतात, त्यांचं अंतर्ज्ञान खूपच तीव्र असतं.
म्हणजे ही काहीतरी मिळवण्याची गोष्ट नाही, तर आपल्या आत जे अनावश्यक आहे, तो गोंगाट आहे, तो कमी करण्याची प्रक्रिया आहे. हे खूपच वेगळं आणि महत्त्वाचं आहे. मग ही ऊर्जा जेव्हा जागृत होते, तेव्हा ती कोणत्या स्तरांवर काम करते? म्हणजे तिचे परिणाम कसे दिसतात?
ही ऊर्जा मुख्यत्वे तीन स्तरांवर प्रकट होते. पहिला स्तर आहे ग्रहण, म्हणजे ग्रहणा. यात आपली संवेदनशीलता इतकी वाढते की आपल्याला शब्दांपलीकडच्या गोष्टी जाणवू लागतात.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, समोरच्या व्यक्तीने काहीही न बोलता तिची स्पंदनं म्हणजे व्हायब्रेशन्स जाणवणं किंवा एखाद्या जागेत शिरल्यावर तिथली ऊर्जा सकारात्मक आहे की नकारात्मक हे लगेच कळणं.
हां, अनुभव तर अनेकांना कधी ना कधी आलेला असतो. यापुढचा स्तर कोणता?
दुसरा स्तर आहे अंतर्दृष्टी.
अंतर्दृष्टी.
यात आतली दृष्टी उघडते.
अचानक प्रतिमा दिसणं, संकेत मिळणं किंवा कित्येक दिवसांपासून छळणाऱ्या एखाद्या प्रश्नाचं उत्तर एका क्षणात आतून मिळणं हे या स्तरावर घडतं.
आणि तिसरा?
आणि तिसरा सर्वात प्रगत स्तर आहे प्रभाव.
प्रभाव.
यात आपली ऊर्जा इतकी केंद्रित होते की ती बाहेरील परिस्थितीवर परिणाम करू शकते.
मॅनिफेस्टेशन सारखा.
अगदी. आपण मॅनिफेस्टेशनबद्दल ऐकतो किंवा ऑरा हीलिंग, जिथे ऊर्जेच्या माध्यमातून त्रास कमी केला जातो. ही सगळी याच स्तराची उदाहरणं आहेत.
हे खूपच रंजक आहे. तुम्ही म्हणालात की आतून शांत झाल्यावर ही ऊर्जा जागृत होते. यावरून माझ्या मनात एक प्रश्न येतोय. आजच्या जगात जिथे आपल्यावर सतत माहितीचा, कामाचा, सोशल मीडियाचा भडीमार होत असतो, तिथे हा आतला गोंगाट, हा नॉईस कमी करणं जवळपास अशक्य नाही का? हेच तर सर्वात मोठं आव्हान आहे.
तुम्ही अगदी बरोबर मुद्दा पकडलाय. हेच सर्वात मोठं आव्हान आहे आणि हीच या जागरणाची पहिली आणि सर्वात महत्वाची अट आहे. जोपर्यंत आपल्या आतला विचारांचा गोंगाट, भावनांची अस्थिरता आणि शरीरात साचलेला ताण कमी होत नाही, तोपर्यंत मनाची सूक्ष्म ग्रहणशक्ती उघडूच शकत नाही. प्राचीन तंत्रशास्त्र सुद्धा हेच सांगतं की जेव्हा मन शांत होतं तेव्हा शक्ती स्वतः उघडते.
म्हणजे बाहेरील परिस्थिती बदलण्यापेक्षा आतली अवस्था बदलण्यावर भर आहे. मग अशा कोणत्या विशिष्ट मानसिक किंवा शारीरिक अवस्था आहेत ज्यात ही ऊर्जा अधिक सक्रिय होते?
हो, शिंदे यांच्या अभ्यासानुसार चार महत्वाच्या अवस्था आहेत ज्यात ही ऊर्जा सक्रिय होताना दिसते. पहिली, जेव्हा मन अल्फा स्टेटमध्ये जातं.
अल्फा स्टेट म्हणजे ध्यानाच्या सुरुवातीची किंवा खूप रिलॅक्स असल्याची अवस्था.
अगदी बरोबर. दुसरी, जेव्हा श्वासाचा वेग नैसर्गिकरित्या कमी होतो आणि तो शांत, लयबद्ध होतो. तिसरी अवस्था आहे भावना निरपेक्ष अवस्था.
म्हणजे भावना शून्य होणं.
नाही, भावना शून्य होणं नाही, तर कोणत्याही भावनेच्या आहारी न जाता तिला फक्त पाहणं, साक्षी भावाने. आणि चौथी, जेव्हा आपली एकाग्रता म्हणजे फोकस विचलित न होता एका बिंदूवर स्थिर होते. ह्या चार गोष्टी जेव्हा एकत्र येतात तेव्हा सायकिक ऊर्जा जागृत होण्याचा मार्ग मोकळा होतो.
ठीक आहे. म्हणजे आतला गोंगाट कमी झाल्यावर आणि ह्या अवस्था साधल्यावर ही ऊर्जा जागृत होऊ लागते. मग समजा एखाद्या व्यक्तीच्या बाबतीत हे घडू लागलं, तर दैनंदिन जीवनात याचे काही बदल जाणवतात का? अशी कोणती नैसर्गिक चिन्हे आहेत जी सांगतात की ही क्षमता आता उघडत आहे?
हो, नक्कीच. आणि ही चिन्हे खूप नैसर्गिक असतात, चमत्कारिक नाहीत. जवळपास सर्व साधकांमध्ये ही 5 चिन्हे दिसतात. पहिलं आणि सर्वात सामान्य चिन्ह म्हणजे शब्दांशिवाय भावना कळू लागतात.
अच्छा.
समोरची व्यक्ती चेहऱ्यावर हसू ठेवून बोलत असली तरी तिच्या आतली अस्वस्थता किंवा दुःख आपल्याला थेट जाणवतं. ही वाढलेल्या ऑरा सेन्सिटिव्हिटीची पहिली पायरी आहे.
खरंय, असं अनेकदा होतं.
पण कधीकधी असंही वाटतं की हे फक्त योगायोग आहेत. म्हणजे एखाद्या मित्राची आठवण काढली आणि त्याचा फोन आला, यालाच तुम्ही सिंक्रोनिसिटी म्हणता का, की यात आणखी काही खोल अर्थ आहे?
बरोबर, हाच दुसरा संकेत आहे, सिंक्रोनिसिटी वाढणे. हे केवळ योगायोग नसतात. जेव्हा आपण आपल्या अंतर्मनाशी जोडले जातो, तेव्हा आपलं आणि विश्वाचं एक वेगळंच नातं तयार होतं. वारंवार दिसणारे अंक, जसे की घड्याळात 11 11 किंवा 2 22 दिसणं, योग्य वेळी योग्य व्यक्ती भेटणं किंवा मनात प्रश्न येताच त्याचं उत्तर कुठून तरी समोर येणं, हे सर्व संकेत असतात की तुम्ही योग्य मार्गावर आहात.
आणि स्वप्नांचं काय? अनेकदा स्वप्न खूप विचित्र आणि अर्थहीन वाटतात, पण या प्रक्रियेत त्यांच्यात काही बदल होतो का?
हो, तिसरं चिन्ह तेच आहे, प्रतिकात्मक स्वप्न आणि डेजावू. स्वप्न अधिक स्पष्ट, जिवंत आणि अर्थपूर्ण वाटू लागतात. जणू काही आपलं अंतर्मन, आपलं सबकॉन्शियस माइंड चित्रांच्या आणि प्रतीकांच्या भाषेतून थेट संवाद साधू पाहतं.
आणि डेजावू?
डेजावू म्हणजे एखादी घटना आधीच अनुभवल्यासारखी वाटणं, हे सुद्धा वाढतं, कारण आपलं वेळेबद्दलचं पारंपरिक आकलन अधिक लचिक होतं.
ठीक आहे, म्हणजे स्वप्न आणि योगायोग याशिवाय अजून काही वेगळं अनुभवायला येतं का?
चौथं चिन्ह आहे उपस्थिती जाणवणं. हे खूप सूक्ष्म पण शक्तिशाली असतं. म्हणजे एखादी व्यक्ती खोलीत येण्याआधीच तिची ऊर्जा, तिचा ऑरा आपल्याला जाणवतो.
आवाजाशिवाय?
हो, तिच्या पावल्यांचा किंवा बोलण्याचा आवाज ऐकण्याआधीच आपल्याला कळतं की ती व्यक्ती जवळ आहे. आणि पाचवं आणि सर्वात महत्वाचं चिन्ह म्हणजे आपले निर्णय अधिक अंतर्ज्ञानाने घेतले जातात.
Intuitive decisions.
हो, आपण प्रत्येक गोष्टीसाठी प्रो कॉन लिस्ट बनवण्याऐवजी किंवा डोक्याने जास्त विचार करण्याऐवजी आतल्या जाणीवेवर विश्वास ठेवू लागतो आणि ते निर्णय अनेकदा अचूक ठरतात.
हे आतल्या जाणीवावर किंवा गट फिलिंगवर विश्वास ठेवण्याचं तुम्ही म्हणालात, यावरून मला एक प्रश्न विचारावासा वाटतो. या संपूर्ण प्रक्रियेत शरीर आणि मन यांची भूमिका तर स्पष्ट आहे, पण शरीरात अशी काही विशिष्ट केंद्रे आहेत का जिथे ही ऊर्जा सर्वाधिक सक्रिय असते?
अगदी बरोबर प्रश्न. प्राचीन योगशास्त्र आणि आधुनिक न्यूरोसायन्स दोन्हीनुसार तीन केंद्र खूप महत्वाची आहेत. पहिलं आहे आज्ञाचक्र, थर्ड I, जे आपल्या दोन्ही भुवयांच्या मध्ये असतं.
जिथे चित्र दिसतं तसं म्हणतात.
तो एक गैरसमज आहे. हे कल्पनाशक्तीचं नाही, तर सूक्ष्म जाणीवेचं, परसेप्शनचं केंद्र आहे. इथूनच सायकिक जाणीव सुरू होते.
आणि दुसरं केंद्र?
दुसरं केंद्र आहे हृदयचक्र, हार्ट फील्ड. आणि इथे एक थक्क करणारी वैज्ञानिक गोष्ट आहे. हृदयाचं जे इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड आहे, म्हणजे EM field, ते मेंदूच्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्डपेक्षा तब्बल 5000 पट अधिक शक्तिशाली आहे.
एक मिनिट थांबा.
5000 पट! ही माहिती तर अविश्वसनीय आहे. म्हणजे आपण जे म्हणतो की मनापासून वाटते किंवा हृदयाची हाक ऐक, त्यामागे हे वैज्ञानिक कारण असू शकतं की आपलं हृदय अक्षरशः मेंदूपेक्षा जास्त शक्तिशाली सिग्नल पाठवतंय. ही माहिती तर सगळा दृष्टिकोनच बदलते.
अगदी बरोबर. म्हणूनच प्रेम, करुणा, सहानुभूती यांसारख्या भावना हृदयाशी जोडलेल्या आहेत आणि याच भावना अंतर्ज्ञानाला अधिक स्पष्ट आणि अचूक करतात. आणि तिसरं केंद्र म्हणजे पिनियल पिट्युटरी ॲक्सिस, जे मेंदूच्या मध्यभागी आहे.
अच्छा.
आपली प्राचीन परंपरा याला देव आणि साधकाच्या भेटीचा दरवाजा म्हणते. हे जागरूकता आणि सूक्ष्मदृष्टीचं सर्वोच्च केंद्र आहे. जेव्हा ही तिन्ही केंद्र एकमेकांशी जुळतात, तेव्हा सायकिक क्षमता पूर्णपणे जागृत होते.
हे सगळं ऐकून खूपच छान वाटतंय, पण हे थोडं अमूर्तही वाटू शकतं. आता आपण याला अधिक व्यावहारिक बनवूया. समजा ऐकणाऱ्यांपैकी कुणाला ही क्षमता विकसित करायची असेल तर Nawal Shinde यांच्या अभ्यासानुसार अशा कोणत्या सोप्या पद्धती आहेत ज्या कोणीही आपल्या दैनंदिन जीवनात वापरू शकतं?
नक्कीच. आणि ह्या पद्धती खूप सोप्या पण अत्यंत प्रभावी आहेत. अशा 7 पद्धती आहेत. पहिली आहे श्वास निरीक्षण, ब्रेथ ऑब्झर्वेशन. यात श्वासावर नियंत्रण करायचं नाही, फक्त साक्षीभावाने येणाऱ्या आणि जाणाऱ्या श्वासाला पाहायचंय.
बरं.
यामुळे मनावरचा ताण आणि विचारांचा गोंधळ आपोआप कमी होतो. दुसरी पद्धत आहे त्राटक, म्हणजे एका बिंदूवर पाहणे.
त्राटक. हो.
एकाच बिंदूवर, जसे की मेणबत्तीची ज्योत, दृष्टी स्थिर करायची. यामुळे थर्ड आयचे न्यूरल पाथवे सक्रिय होतात आणि एकाग्रता प्रचंड वाढते.
या दोन पद्धती ध्यानाशी मिळत्या जुळत्या आहेत, पण त्या व्यतिरिक्त काही वेगळ्या पद्धती आहेत का?
हो, तिसरी आहे ऑरा सेन्सिटिव्हिटी प्रॅक्टिस. दोन्ही हात एकमेकांसमोर आणून त्यांच्यामध्ये निर्माण होणाऱ्या ऊर्जेला किंवा चुंबकीय क्षेत्राला जाणवण्याचा सराव करणं. याचा परिणाम खूप लवकर दिसतो. चौथी पद्धत आहे इमोशनल न्यूट्रॅलिटी.
इथे मला एक प्रश्न आहे. भावनांना शून्य करणं म्हणजे त्या दाबून टाकणं नव्हे, बरोबर? कारण तसं करणं तर धोकादायक ठरू शकतं. मग यातील नेमका फरक काय?
खूप चांगला प्रश्न आहे. शून्य करणं म्हणजे दाबणं नव्हे, तर त्या भावनेतून स्वतःला वेगळं करून फक्त तिच्याकडे पाहणं. दिवसाच्या शेवटी झोपण्यापूर्वी दिवसभरात आलेल्या सर्व भावनांना, राग, आनंद, दुःख यांना साक्षीभावाने पाहणे. राग आला होता हे मान्य करायचं, पण आता तो राग मी नाही ही जाणीव ठेवून त्याला जाऊ देणे.
हा फरक खूप महत्वाचा आहे. आणि उरलेल्या तीन पद्धती कोणत्या?
पाचवी आहे पहाटेची शांतता, मॉर्निंग स्टिलनेस. सकाळी उठल्यावर फक्त 10 मिनिटे काहीही न करता, अगदी मोबाईल न पाहता शांत बसणे. यावेळी आपलं मन नैसर्गिकरित्या अल्फा अवस्थेत जातं.
अच्छा.
सहावी आहे सायलेंट लिसनिंग. बाहेरचा आवाज नाही, तर आपल्या आतल्या सूक्ष्म आवाज ऐकण्याचा प्रयत्न करणे. आणि सातवी, जी मला वैयक्तिकरित्या खूप आवडते, ती म्हणजे इंट्युशन जर्नल.
जर्नल लिहिणं.
हो, दिवसभरात आलेले संकेत, भावना, स्वप्न आणि अंतर्ज्ञानाच्या नोंदी ठेवणे.
यामुळे आपल्याला आपल्या आतून येणाऱ्या संदेशांचे पॅटर्न्स ओळखता येतात आणि त्यावरचा विश्वास वाढतो.
या पद्धती खरोखरच व्यावहारिक आहेत. विशेषतः इंट्युशन जर्नल ही सुरुवात करण्यासाठी खूप सोपी पद्धत वाटते. आता मला सांगा, दिवसाच्या वेळेनुसार या ऊर्जेवर काही परिणाम होतो का?
हो, नक्कीच फरक पडतो. याला दिवसातील ऊर्जा चक्र असं म्हणता येईल. सकाळच्या वेळी, विशेषतः पहाटे, आपल्या मनात विचारांचा गोंधळ सर्वात कमी असतो. त्यामुळे आपली ग्रहणशक्ती, आपली रिसेप्टिव्हिटी सर्वाधिक असते.
म्हणूनच सर्व साधना पद्धतींसाठी ही वेळ उत्तम मानली जाते.
बरोबर. दुपारच्या वेळी आपलं तार्किक मन म्हणजे लॉजिक जास्त सक्रिय असतं. त्यामुळे संवेदनशीलता नैसर्गिकरित्या कमी होते.
आणि संध्याकाळ किंवा रात्रीचं काय? त्यावेळी ही ऊर्जा पुन्हा वाढते का?
अगदी बरोबर. संध्याकाळच्या वेळी दिवसभराची धावपळ कमी झाल्यावर सूक्ष्म जागरूकता पुन्हा वाढू लागते आणि रात्री जेव्हा आपलं चेतन मन शांत होतं, तेव्हा आपलं अंतर्मन सर्वात जास्त उघडं असतं. त्यामुळे अंतर्ज्ञान आणि प्रतिकात्मक स्वप्न सर्वात जास्त सक्रिय असतात.
म्हणूनच अनेक आध्यात्मिक परंपरांमध्ये पहाट आणि संध्याकाळ या दोन वेळांना संधिकाळ म्हणून विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. तर या संपूर्ण चर्चेतून एक गोष्ट माझ्यासाठी खूप स्पष्ट होते आहे की सायकिक ऊर्जा ही केवळ एक शक्ती नाही, ती एक मोठी जबाबदारी आहे.
अगदी बरोबर. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. जेव्हा तुमची संवेदनशीलता वाढते, तेव्हा तुम्ही इतरांच्या भावना आणि ऊर्जा अधिक तीव्रतेने जाणू लागता. अशा वेळी भावनिक संतुलन राखणं खूप महत्त्वाचं ठरतं.
नाहीतर गोंधळ होऊ शकतो.
हो, यासाठी शिंदे यांच्या अभ्यासात तीन नियम खूप महत्त्वाचे सांगितले आहेत. पहिला, ग्राउंडिंग.
ग्राउंडिंग म्हणजे?
म्हणजे स्वतःला वर्तमानात आणि शरीरात स्थिर ठेवणं. दुसरं, सीमा आखणे म्हणजे बाउंड्रीज आणि तिसरं, भावनिक स्वच्छता, इमोशनल हायजीन. कारण शक्ती मोठी असेल तर संतुलन त्याहून मोठं असायला लागतं.
याचा अर्थ असा होतो की ही कोणतीही अलौकिक देणगी नाही जी फक्त काही निवडक लोकांनाच मिळते. ही प्रत्येकामध्ये सुप्त असलेली एक नैसर्गिक क्षमता आहे. फक्त स्वतःकडे लक्ष देण्याची गरज आहे.
अगदी तसंच. ही क्षमता काहींमध्ये खोल झोपलेली असते, काहींमध्ये हळूहळू जागी होत असते, तर काहींमध्ये ती पूर्णपणे फुललेली असते. ती जन्मजात मिळत नाही, तर साधनेने आणि जागरूकतेने जागवावी लागते.
तर हा सगळा प्रवास शक्ती मिळवण्यापेक्षा स्वतःला अधिक ओळखण्याचा आहे. पण मला एक विचार येतोय, जर प्रत्येकाची संवेदनशीलता वाढली तर आपला समाज कसा बदलेल? आपण एकमेकांशी अधिक सहानुभूतीने वागू की गोंधळ वाढेल, कारण आपल्याला एकमेकांचे न सांगितलेले विचारही कळू लागतील?
हाच तो लाख मोलाचा प्रश्न आहे. शक्तीसोबत जबाबदारी येते. म्हणूनच ग्राउंडिंग आणि सीमा आखणं इतकं महत्वाचं आहे. कदाचित पुढच्या वेळी आपण ह्या जबाबदारीवर अधिक बोलूया.
Aura Reading आणि हे Psychic Senses विकसित करण्याबद्दल.
हो, ही जागृत झालेली ऊर्जा वापरताना स्वतःला आणि इतरांना कसं सांभाळायचं यावर.
नक्कीच. पण आजच्या चर्चेचा शेवट करताना एक विचार मनात येतो की हा सगळा प्रवास मी ऐकतोय का, मी पाहतोय का, मी अनुभवतोय का, हे प्रश्न स्वतःच्या मनात जागे करण्यापासून सुरू होतो. मग विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की आजच्या धावपळीच्या जीवनात आपण आपल्या आतला आवाज ऐकण्यासाठी किती वेळ थांबतो?
आज तुम्ही अनुभवलं सायकिक ऊर्जा जागरणाचं पहिलं सत्य. लक्षात ठेवा, ही शक्ती मिळवायची नसते, तिला पात्र व्हायचं असतं. जितकं मन शांत, तितकी अंतःप्रज्ञा तेजस्वी. मी Nawal Shinde. पुढील एपिसोडमध्ये आपण शिकू Aura Reading आणि Psychic Senses खोल पातळीवर कसे जागतात. तोपर्यंत तुमची ऊर्जा स्वच्छ ठेवा आणि अंतर्मन ऐकत रहा.